आज आपण आलेलो आहे ते म्हणजे लोहार चाळमध्ये मंगलदास मार्केटमध्ये. आणि आज आपण खास करून लाईट्स म्हणजे ज्या ज्या गणपतीसाठी डेकोरेशनसाठी लाईट लागतात ना, ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे.
हे वीस पंचवीस फूट आहे.
आणि तिथे पुढे पुढे ओके
हे सत्तर आहे. परत तुमचं हे दोनशे फूट आहे. असं वेगवेगळे साईजेस आहेत.
हा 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 ते वाढत आहे.
हा, आणि मल हा मल्टी घ्याल हा अडीचशे रुपये पर्यंत.
त्यामुळे जसं आपल्याला पाहिजे ते आपण घेऊ शकतो. ओके, मल्टी अडीचशे मध्ये आहेत आणि ह्या प्लेन मध्ये आपण बघतो तर हे आपल्याला साठ रुपयापासून मिळत आहे अंदाजे.
प्लेन वाले सिंगल कलर साठ रुपये, साठ सत्तर रुपये. हा, सुरुवात एक छोटेवाले अडी अडीचशे रुपये पासून आहे, ते तुम्हाला पाचशे रुपये पर्यंत आहे.
ओके, हा अडीचशेला आहे. हा मल्टी आहे ना, एकदम छान वाटतोय.
हा, मल्टी सगळे रिमोट रिमोट वाले आहेत.
हे जर रिमोट आले की खूप जण त्यांना डेकोरेशन मोठं करायचं असतं, तर आपल्याकडे समजा क्वांटिटी मध्ये तुमच्याकडे घेतलं तर थोडंसं किमतीमध्ये फरक होऊ शकतो ना, करतील ना, आहे ना?
हा हा थोडंफार आपण कमी कमी जास्त करू शकतो, त्याचं काही एवढं हे नाही.
खास करून तुम्हाला काही वेगळं करत असेल तर श्रीगंध लाडका बाप्पा, ओम हे बाप्पा मस्त आहे.
हे एकदंत आहे, मोरया आहे, वक्रतुंड आहे, श्री आहे.
हो, एकदंत मोरा छान छान आहे.
हे अडीचशे पासून चालू आहे तुमचे, ते तुमचे पाच बाराशे तेराशे रुपयापर्यंत चालू आहे.
हा पर्यंत आहे हो का, हा मोठा झुंबर आहे.
सगळे रेंज आहे आपल्याकडे. त्याच्यामध्ये हे मल्टी पण आहेत बघा, कलर चेंजिंग मध्ये.
ओके, हे अकराशे आहेत आणि बावीस.
वरचे ते ब्लूटूथ वाले आहेत.
हा, हे बाप्पांच्या बॅकड्रॉपला मस्त वाटेल ना,
ब्लू ब्लू बॅकड्रॉपला आपण झुंबर म्हणून हॉलमध्ये पण लावू शकताय आणि त्याला ब्लूटूथ पण आहे वर.
लावू शकतो असे वरती हो मला काहीतरी.
गणपतीमध्ये गणपतीची नावं वगैरे आहेत.
हा हा मस्त मस्त आले.
लंबोदर आहे, मोरया आहे, लाडका बाप्पा आहे आणि ओम आहे, गणपतीचा फेस आहे. आणि आपल्याकडे झुंबर पण भरपूर व्हरायटी मध्ये आहेत.
हम्म, मस्त मस्त असेल. हा, झुंबरची व्हरायटी खूप आहे यांच्याकडे.
हा, आपल्याकडे शंभर पासून झुंबरची व्हरायटी आहे.
तो छोटा झुंबर कितीला अंदाजे?
हा वाला अडीचशे रुपयाला आहे.
हा अडीचशे रुपये ना, मस्त वाटतोय.
हा, टू फिफ्टीला आहे.
हे बघा, हे किती ब्लॉक असेल अंदाजे?
शंभर बल्ब आहेत.
शंभर ब्लॉक.
शंभर
मस्तच आहे. आता पट्टा आपण मगाशी बघितला तर तो दीडशे ब्लॉकचा ना काहीतरी, तो दीडशे ब्लॉकचा आहे.
तर आहे बघ मागं दीडशे बल्ब त्याचं
आणि आपलं तोरण, हे तर तुम्ही कुठल्याही म्हणजे नवरात्रीमध्ये घाला, दिवाळीमध्ये करू शकता.
तोरण. ह्याच्यामध्ये दुसरी वायर पातळ वायरचं पण भेटेल शंभर बल्बचं.
हा
इथून स्टार्ट आहे अशी. हे सर्व चाळीस आहे, दहा मीटर तीस फूट.
ओके, हे तर चाळीस वाले ना. हे किती फूट असेल साधारण? तीस फुटाचे आहेत. आणि जसं जसं वाढत जाईल साईज तसं रेट पुढेल ना.
वाढेल तसं रेट वाढत.
एकदम थोडं शेवटचा आपल्याला तर म्हणतो लास्ट शंभर मीटर, तर मग साधारण दोन तीन वर्ष आरामात युज करता येईल ना मला,
शंभर मीटर पण लास्ट. हा हा आरामात होतो. क्वालिटी चांगली, एलईडी लॉंग लाईफ असते.
लॉंग लाईफ आहे ना. परत मी वरती बघतो की खूप जणांना बॅकड्रॉप साठी बाप्पांच्या ना असं की हे लाईट लागतात, त्याला आपण काय बोलू शकतो?
हा, हे स्ट्रीप लाईट आहे. हे स्ट्रीप लाईट
ओके, ही आपल्या किती फुटापर्यंत मिळेल अंदाजे?
पाच मीटर पंधरा फूट येते.
ओके, समोर बघतोय हे एक भारी आहे तुमच्याकडे, हे पण बघतोय. आणि खूप प्रकारचे लॅम्प आणि हे हॉलिजन वगैरे पण आहेत. तर आपण हॉलिजनची सुरुवात किती पासून होईल साधारण?
म्हणजे सेव्हन कलर वाले आता नवीन आले, एका बल्ब मध्ये सेव्हन कलर.
ओके ओके, सप्तरंगी मस्त. बरं, खूप जणांना रिक्वायरमेंट असते की त्यांचा दिवाळी असो नवरात्री असो, हा पट्टा रनिंग पट्टा.
हा, रनिंग पट्टा,
हा, तर हे हे किती बल्ब असेल अंदाजे?
रनिंग पट्टा वीस फूट लांब सुरुवात आहे.
हा, ओके, हा दोनशे वाला.
हा, सिंगल कलर आहे, मल्टी कलर आहे.
हा का, दोन्ही पण सेम मल्टी आणि सिंगल.
हो हो हे एकच.
आणि नंतर पुढे गेला जावं सर, ते छान आहे.
पुढे थ्री हंड्रेड वाला आहे, टू फिफ्टी वाला आहे, असा भरपूर रेंज आहे.
दोनशे पासून सुरुवात आहे. छान आहे. ही मी बघतो जाळी लोक आहे ना पूर्ण, तर एक अंदाजे जाळी खूप जण लागते, बॅकड्रॉप लागतील कुणीकडे तर.
हा, नेट ही दहा फूट वाली आहे, पन्नास फूट वाली आहे.
हा, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्याकडे आज नवीन ब्लॉग. मित्रांनो, तुम्ही आपला आता थंबनेल पाहिला असाल, आज आपण आलेलो आहे ते म्हणजे लोहार चाळमध्ये मंगलदास मार्केटमध्ये. आणि आज आपण खास करून लाईट्स म्हणजे ज्या ज्या गणपतीसाठी डेकोरेशनसाठी लाईट लागतात ना ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. इकडे तुम्ही आलात ना अगदी पंधरा रुपयापासून आपल्याला हे लाईटचे प्रकार सुरू होणार आहेत आणि जसं म्हणजे व्हरायटी असेल त्याप्रमाणे ही त्यामध्ये किमतीमध्ये फरक असणार आहे. तर आपण खूपसे म्हणजे म्हणतात ना लोकल दादर लालबाग मधले आपण बहुतांशी बाप्पांच्या डेकोरेशनसाठी लागणारे सर्व व्हिडिओ बनवले आणि खूप छान तुम्ही प्रतिसाद दिला. आज आपण आलेलो आहे मंगलदास मार्केटमध्ये. इकडे खूप मोठं मार्केट आहे, तिथे आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण हे लाईट्स वगैरे पाहणार आहोत. कोणकोणते प्रकार आहेत झुंबर पासून जिथे बाप्पांच्या डेकोरेशनसाठी जे जे लागतात ते, तर तुम्ही बघू शकता हा संपूर्ण आहे ना मंगलदास मार्केट आहे. हे बघा, आणि खूप सारे दुकान तुम्हाला ना ह्या एकाच ह्या लेनमध्ये पाहायला मिळतील. आणि आपण समोर आता हे मोर्या लाईट्स ह्या शॉपला भेट देतोय. खूप सारी व्हरायटी यांच्याकडे आलेली आहे. बघा, ह्या वर्षी थोडं एमसी लाडका बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, झुंबर आणि मस्त आहे जास्वंदीमध्ये बाप्पांची फुलं आहेत. तर संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये यांची किमतीचं संपूर्ण आजचा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. व्हिडिओमध्ये बनवून राहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो चला जाऊया Morya Enterprises मध्ये. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
खूप सारी व्हरायटी आलेली आहे तुमच्याकडे, बघितलं तर आता आपण खूप सारे म्हणजे आता व्हिडिओ बनवले की बाप्पांच्या डेकोरेशनसाठी लागणारे.
हा हम्म बरोबर.
आता खूप जणांना रिक्वायरमेंट आहे ती म्हणजे लाइटिंग बाप्पांसाठी लागणारी, ती तुम्ही म्हणता ना पंधरा रुपयेवाली, आपण ते सुरुवात करूया तिथून.
लाईट. हा हम्म हे अशी पंधरा रुपयेवाली ही येते फेरी लाईट आहे, शेलवाली.
थ्री लाईट हे हे म्हणजे आपण सेलवर लावू शकतो डायरेक्टली.
हा हा नंतर हे आहेत बघा पन्नास साठ रुपयाची हे रेंज आहे.
ओके ओके ही रेंज आहे पूर्ण पन्नास पासून साठ पर्सेंट.
पन्नास साठ. हा हा
पण ही काय साधारण किती फुटाची असेल ही अंदाजे?
हे कमीत कमी वीस पंचवीस फूट येते.
वीस पंचवीस फूट आहे.
हा
ओके, आणि त्याच्या ह्याच्यामध्ये समजा मल्टी सिंगल एक कलर घेता येते, मिळून जाईल ना?
सिंगल कलर पण मिळेल, मल्टी पण मिळेल, त्याच्यात दोन्ही ऑप्शन आहे.
मल्टी पण मिळेल, दोन्ही ऑप्शन आहेत.
हा
ओके, आणि जसं आपण पुढे पुढे बघतो की जसं ह्याची हा हा ओके, जसं तुम्ही हे किती फूट बोललात
जशी हे जशी साईज वाढत जाईल तसे कॉस्टिंग वाढत जाते वेगवेगळी साईज मध्ये. हे वीस पंचवीस फूट आहे, हे सत्तर आहे, परत तुमचं हे दोनशे फूट आहे, असं वेगवेगळे साईजेस आहे.
आणि जसं हे पुढे पुढे ओके हा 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 ते वाढत आहे.
हा
त्यामुळे तुम्ही बघता की याची क्वालिटी पण तसं फरक आहे ना क्वालिटीमध्ये पण.
हा फरक फरक वायर वगैरे मध्ये पण फरक आहे.
हा, तसं हे पन्नास साठच्या रेंजमध्ये आहे.
हो
तसं आपण वर बघितलं तर हे काय साधारण काय रेंज आले येईल आपल्याला?
ही तुम्हाला शंभर रुपयाची रेंज आहे.
ही शंभर रुपये रेंज आहे.
हा ही एवढी.
हा, पण मस्त आहे.
हो
अगदी पाच ते सहा कलर आपल्याला मिळतात चांगले चांगले डेकोरेशनसाठी.
हो
त्याच्या पुढे वर बघतोय मल्टीमध्ये आहे.
हो
तर हे काय रेंज आपलं अंदाजे?
तीस तीनशे वाले, साडेतीनशे वाले, एक साडेपाचशे वाली पण आहे.
साडेतीनशे वाले.
जसे साईजेस मोठे मोठे होत जातात ना तसे कॉस्टिंग.
ओके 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 हा, पण ही ही फूट पण जास्त आहे ना,
हा जास्त, सगळ्यात जास्त मोठे.
थोडं जास्त आहे ना ही फूट.
हा
हो, मस्त आहे. अगदी आपण पन्नास रुपयांपासून बघितलं ते अगदी पाचशे रुपयापर्यंत छान आहे.
हम्म
समोर आपण बघतोय की जसं बाप्पांच्या चेहऱ्यावरती म्हणजे फोकस पाहिजे ना हे छोटे वाले पॉट आहेत.
हम्म ते हे हे छोटे वाले स्पॉट आहेत, हे साठ साठ रुपयाचे स्पॉट आहेत सगळे. हे मधले आहेत ना, हे साठ रुपयाचे आहेत.
हा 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 ओके, कोणताही घेऊ यातला.
परत हे हा त्यातले हे आहेत ते चारशे रुपयेवाले पण आहेत, मोठे आहेत ते.
ओके ओके ओके
हे असे आहेत, हे तीनशे रुपयेवाला पण आहे.
ओके, जसं आपल्याला पाहिजे ते आपण घेऊ शकतो.
आणि मल हा मल्टी घ्याल हा अडीचशे रुपयेपर्यंत.
ओके, मल्टी अडीचशे मध्ये आहेत आणि ह्या प्लेन मध्ये आपण बघतो तर हे आपल्याला साठ रुपयापासून मिळत आहे.
हा, प्लेन वाले सिंगल कलर साठ रुपये, साठ सत्तर रुपये. हा, परत त्याच्यात हे मोठे पण, हा मोठे पण आहेत.
मस्त. जसं की हे छोटे हे सिंगल बघतोय मी कलर, आता हे मोठे बघतोय आपण, तर ही आपल्याला सुरुवात कितीपासून होईल अंदाजे?
सुरुवात एक छोटेवाले अडी अडीचशे रुपये पासून आहे, हे तुम्हाला पाचशे रुपयेपर्यंत आहे.
ओके, अडीचशेला आहे. हा मल्टी आहे ना, छान वाटतोय.
हा, मल्टी सगळे रिमोट रिमोट वाले आहेत.
हे तर रिमोट आले.
हा,
ओके, म्हणजे आपण लाईट चेंज करू शकतो.
त्याच्यात हा त्याच्यात हा मोठा पण आहे बघा, हा साडेसातशे रुपयाला.
साडेसातशे ना, मस्त. म्हणजे आपल्याला घरगुती जर बाप्पा असेल त्यासाठी मध्ये हा बेस्ट पडेल ना एकदम.
हा हा बरोबर आहे, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये.
अडीचशे पासून काहीतरी यांच्याकडे आहे. आणि ह्याच्यामध्ये समजा एक पूर्ण मल्टी कलर आहेत म्हणा, एक कलर जाऊन मिळतं ना, असं ठेवू शकतो आपण.
हा, ते रिमोट वरती ठेवू शकता तुम्ही सिंगल कलर पण.
मस्त आहे बघा, हे बघितलं तर आता सर्वात बघतो की जसं तुमच्याकडे तोरण आलेले आहेत, जसं बाहेर जास्वंदीचं बघितलं.
हम्म हे फ्लावर वाले आहेत, हे आहेत. अरे हे बघा, हे दीडशे रुपयाची हे आहे ती, ही अडीचशे रुपयाची आहे.
हा हा हम्म हम्म कोणते?
त्याच्यात हे असे पण आहेत बघा, हे फॅन्सी मध्ये आहेत, हे हे पण वेली टाईप आहे, हे अडीचशे रुपयाला आहे.
ओके ओके ओके, हे मस्त आहे.
हा, परत हे जाळी टाईप, नेट टाईप आहे, ही साडे दहा दहा फूट बाय दहा फूट आहे.
हा ओके, हे किती आहे असं किती फूट नेट होईल हे? दहा बाय दहा.
हा, परत हे आहे बघा, हे साडेतीनशे वाले, हे आठ बाय दहा, हे पाठीमागे पडद्याच्या पाठीमागे सोडायसाठी.
मस्त आहे. ओके, एल ई डी आहे ना. हा, सोडू शकतो ना.
हा, हे वेलीमध्ये हे मोठे पण आहेत बघा.
हम्म. तुम्ही आपण कसं ते हा हे मस्त मस्त आहे.
हम्म.
आपण जर तुम्ही प्लेन पडदा वगैरे घेतला त्यामागे लाइटिंग वगैरे करू शकतो ना.
हा, हे पण चालेल बघा, हे फ्लावर मध्ये आता नवीन आलेले आहे.
खूप मस्त आहेत.
हो,
हा, हे तुम्ही एकदा दरवाजा तोरणाला दरवाजा लावू शकता, गेट तोरणा हा लावू शकतो ना, लावू शकतो ना.
दरवाजाला, खिडकीला, परत पाठीमागे सोडू शकता तुम्ही.
मस्त, हे पण छान वाटतं ना. हे किती फुटाचं असेल?
हे समजा बारा फुटाचे, हे प्राइस आहे तुम्हाला येईल अडीचशे रुपयाला.
पण हे किती असेल यांची प्राइस? अडीचशे रुपये.
हा
अं, एकदा विचारत होतं की खूप जण त्यांना डेकोरेशन मोठं करायचं असतं, तर आपल्याकडे समजा क्वांटिटी मध्ये तुमच्याकडे घेतलं तर थोडंसं किमतीमध्ये फरक होऊ शकतो ना, करतील ना, आहे ना.
हा, थोडंफार आपण कमी कमी जास्त करू शकतो, त्याचं काही एवढं हे नाही.
तर या नक्की मित्रांनो या शॉपला भेट द्या, Morya light.
आणि हे झुंबर मेन आहे.
आता आपण बघूया की जर यांच्याकडे नावं आहेत त्यांच्याकडे, अं, खास करून तुम्हाला काही वेगळं करत असेल तर श्रीगंध लाडका बाप्पा, ओम हे बाप्पा मस्त आहे.
हम्म हे एक दंत आहे, मोरी आहे, वक्रतुंड आहे, श्री आहे.
हो, एकदंत मोर्या छान छान आहे. अं, हे डायरेक्ट लाईट लावू म्हणजे प्लग लावलं की झालं.
हो, प्लग लावलं झालं.
ह्याची रेंज साधारण किती पण सुरू आहे एक अंदाजे?
ही पाचशे आहे आणि हे हजार हजार रुपये आहे.
हा, चांगला आहे, पाचशे हजार.
हम्म
हे अंदाजे समजा मी आता एक वर्ष केलं, तीन चार दोन तीन वर्ष आरामात यूज करेन ना.
हो हो हो,
अं, हे प्लास्टिक आहे आणि त्याच्यावर ही लाईट लावली आहे.
ॲक्रेलिक वरती निऑन लावलेले आहे.
ओके ओके, निऑन लाईट आहे.
त्याच्यात ओम पण आहे, हा फेस पण आहे बघा.
हा छान आहे. हम्म, हा मस्त एक आहे,
हम्म
छान आहे बघा. आता आपण पाहणार म्हणजे झुंबर बाप्पासाठी लागणार किंवा तुम्ही घरात पण देखील यूज करू शकता.
हम्म तर हे बघा, हे अडीचशे पासून चालू आहे तुमचे, हे तुमचे पाच बाराशे तेराशे रुपयापर्यंत चालू आहे.
हा पर्यंत आहे हो का, हा मोठा झुंबर आहे.
सगळे रेंज आहे आपल्याकडे. त्याच्यामध्ये हे मल्टी पण आहेत बघा, कलर चेंजिंग मध्ये.
ओके, म्हणजे एका कलरने असे मल्टीमध्ये पण आहे आणि अडीचशे पण सुरुवात आहे.
हा हा हा,
आता साधारण हे पण किती असतील?
हे अडीचशे रुपये.
अडीचशे ना? हे बघा अडीचशे मध्ये तुम्ही बघताय समोर, आणि जशी रेंज वाढेल तशी जी किंमत असणार आहे.
हम्म हा
जबरदस्त आहे, भारी आहे. सिंगल कलर आणि मल्टी दोन्ही तुम्हाला मिळणार बघायला.
हो,
मस्त आहे. एक जास्वंदी मला एक आवडलं जरा यावर्षीचं ट्रेंड जरा नाही वाटतं यावेळेला. तर हे काय किंमत असेल तरी अंदाजे?
हे अडीचशे रुपयाला एक तोरण आहे.
अडीचशेला मिळेल.
हा.
मस्तच आहे. हे बघा, खूप जणांना रिक्वायरमेंट असते की जसं की ब्लबचं तोरण पाहिजे असतं.
हो,
हे बघा, ब्लबचं तोरण वगैरे, इंडियन तोरण आहे ना.
हे इंडियन तोरण आहे.
हे बघा, हे तसं खूप जण रिक्वायरमेंट असते की तोरण पाहिजे. तर आपल्याकडे जो रनिंग पट्टा असतो म्हणतात ना, हा ते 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 हा हे खूप जणांना रिक्वायरमेंट म्हणतात ना की अं, कोणत्याही आपल्या गणपती नंतर जे येणारे आपले उत्सव आहेत त्या ते दिवाळीमध्ये हा कसा हा कसा
इंडियन तो असा येतो बघा. हा बघा, हा हा हो, सगळ्या दिवाळी हा सगळीकडे हा यूज होतो. हा तुम्हाला पडेल बघा, हा पट्टा पाचशे रुपयाला, म्हणजे दीडशे बल्बचा आहे.
पाचशे रुपये. हा ओके, तो पाचशेला मिळणार आहे.
हो, पाचशे रुपयाला.
जसे बल्ब वाढत जातील मग आपला कसं रेंज असेल तरी
नाही, त्याच्यात ते तेवढाच बनतो तो.
थोडंच बनतो पूर्ण जो आम्ही पट्ट्यामध्ये घेतलं दीडशेच मिळणार मला, पंचवीस फुटाचं.
हा हा, पंचवीस फूट आहे तो, दरवाजाला कव्हर होऊन बाकी राहतो तो.
हा छान आहे, मस्तच आहे. हे बघा, तर तुम्हाला इकडे यायचं आहे आणि पाहू शकता वर नाव मोर्या लाईट्स.
कार्ड आहे ना, कार्ड दिलेलं आहे.
हा, आपल्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन तुमचा कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, ऍड्रेस पण असणार आहे, ते येतील नक्की इकडे खरेदी करायला.
हो,
तर मित्रांनो या नक्की इकडे खरेदी करायला. आणि आपण बहुतांशी म्हणजे म्हणतात ना, तुम्ही इकडे आलात तर खूप काही लाईटची दुकानं तुम्हाला इकडे बघायला मिळते. पण या तिकडे तुम्ही तुम्हाला खूप
तसे पण झुंबर आहेत बघा, ते वेगळे पण आहेत आतमध्ये, ते फिरणारे.
ओके बॅकड्रॉपला ना, हो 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 मस्त वाटते, छान आहे.
हा,
आतमध्ये पण आहेत ना, हे बघा पूर्ण आहे इलेक्ट्रॉनिक त्यांचं पूर्ण आहे.
ह्या ह्या बाजूचे पण दाखवा.
हा, हे तुम्ही दिवाळीमध्ये देखील येऊ शकता. हे बघा मित्रांनो, छान आहे बघा, अगदी घड्याळाचं लुक वाटतं याच्यामध्ये, छान छान फिरतात एकदम मस्तच आहे. हे की सुरुवात काय असेल लहान?
ते अकराशे रुपये, वरचे आहेत ते बावीसशे रुपये.
बावीसशे. हे बघा, हे अकराशे आहेत आणि बावीसशे.
वरचे ते ब्लूटूथ वाले आहेत.
हा, हे बापांच्या बॅकड्रॉपला मस्त वाटेल ना,
ब्लू ब्लू बॅकड्रॉपला आपण झुंबर म्हणून हॉलमध्ये पण लावू शकताय आणि त्याला ब्लूटूथ पण आहे वरच्याला.
लावू शकतो असे वरती. ओके, हा का, ओके.
हा, साऊंड वगैरे सगळं आहे त्याच्यात.
हा, म्हणजे आपल्या घरी जर कोणाचे पाहुणे वगैरे आले तर मस्त ना, एकदम welcome welcome सारखं होणार एकदम.
हा हा ते हा
छान आहे बघ, तार वगैरे आहेत. तर खूप छान माहिती मिळाली आणि मोस्ट ऑफ तरी आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना हा व्हिडिओ पाहिजे पाहिजे होता.
हो,
तर आपण खूप छान माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.
ओके.
बघा, जसं आपण इकडे बघितलं मोर्या लाईट, तर इकडे आपण आलेलो आहे, बाजूलाच आहे, तर बघूया. मित्र, आपल्या दुकानाचं नाव काय?
Sadgurukrupa light.
Okay, तर आता मोस्ट ऑफ the आपल्याकडे बाप्पांसाठी लागणार लाईट आल्यात. मी इकडे बघतो की मागे सर्कल मध्ये जरा मला वेगळा पाहायला मिळाला काहीतरी.
गणपतीसाठी भरपूर व्हरायटी आहेत आपल्याला. पण गणपतीमध्ये गणपतीची नावं वगैरे आहेत.
हा हा, मस्त मस्त आले.
लंबोदर आहे, मोरया आहे, लाडका बाप्पा आहे आणि ओम आहे, गणपतीचा फेस आहे. आणि आपल्याकडे झुंबर पण भरपूर व्हरायटी मध्ये आहेत.
हम्म, मस्त मस्त सगळं. हा, शंभरची व्हरायटी खूपच आहे यांच्याकडे.
हा, आपल्याकडे शंभर पासून झुंबरची व्हरायटी आहे.
तर साधारण किती पासून येतो आपल्याकडे तुम्ही?
शंभर पासून आपल्याकडे हजार रुपये पर्यंत व्हरायटी आहे आपल्याकडे झुंबरची.
ओके, छान आहे. आणि सर्व मस्त आर्टिफिशियल फ्लॉवर्स पण यांच्याकडे आलेलं आहे, मोठं मोठं आहे यांच्याकडे.
हा, फ्लावर पण आहेत, लटकन आहे, त्याच्यामध्ये क्रिस्टल वाले आहेत, स्टार आहे, झुंबर वगैरे बघू शकता तुम्ही.
ओके, हा, तो छोटा झुंबर कितीला आणला रे?
हा वाला अडीचशे रुपयाला आहे.
हा, अडीचशे रुपये ना, मस्त वाटतोय.
हा, टू फिफ्टीला आहे.
हे बघा, अडीचशे रुपयाला तुम्हाला झुंबर मिळत आहे मस्त.
हा,
आणि आतमध्ये बघा, खूप मोठं दुकान आहे.
नारळ वगैरे.
तुम्ही या इकडे एक नक्की भेट द्या इकडे. आता सध्या सेटअप वगैरे चालू आहे बघा. तुम्हाला अगदी पट्ट तोरण आहे सर्व टोटली हे खरेदी करायला मिळणार आहे. आता साधारण आपल्याकडे ते झुंबर जे तोरण आहेत त्यांच्याकडे साधारण कितीपासून सुरू होते?
हा, ते सर म्हणजे आता कसं आहे, ते बॅटरी लाईट येते, ती पंधरा रुपयापासून चालू आहे, पण आता ते कोण वापरत नाही.
हा ओके. हा नंतर हा
म्हणजे जास्त एलईडी वगैरे आता मोठी साईज वगैरे ते आपल्याकडे पन्नास रुपयापासून चालू आहे.
हा ती उपयोगी आपल्याला चांगली पण ना.
गणपतीसाठी मिनिमम पन्नास रुपयापासून ते तीनशे पर्यंत आपल्याकडे लाईट अवेलेबल आहे.
हा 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 आणि ती जास्त टिकते पण मस्त ना, चांगली क्वालिटी टिकते.
चांगली क्वालिटी आहे. आणि दुसरं तुम्हाला जर याच्यामध्ये इंडियन वगैरे पण बघू शकता, चारशे रुपयाला येऊ शकता.
तर ओके, हे आपलं हा हे कसं चारशे रुपयाला ना.
चारशे रुपयाला येणार तीस मीटर.
हे किती ब्लॉक असेल अंदाजे?
शंभर बल्ब आहेत, शंभर
शंभर ब्लॉकचं. मस्तच आहे. तसं पट्टा आपण मगाशी बघितला तर तो दीडशे ब्लॉकचा ना काहीतरी, तो दीडशे ब्लॉकचा आहे.
तर आहे बघ मागं दीडशे बल्ब त्याचं
आणि आपलं तोरण ते तुम्ही कुठल्याही म्हणजे नवरात्रीमध्ये घाला, दिवाळीमध्ये करू शकता.
तोरण. ह्याच्यामध्ये दुसरी वायर पातळ वायरचं पण भेटेल, शंभर बल्बचं अडीचशे रुपयाला.
हा ओके ओके हा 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 चला मस्त. तर आपण देखील ह्यांचा देखील आपण ऍड्रेस देऊ, कॉन्टॅक्ट नंबर देऊ. तर धन्यवाद. आता आपण मगाशी इथं मोर्या इलेक्ट्रॉनिक वगैरे आपण हे दोन तीन दुकाने सर्व घेतल्यानंतर आता आपण जाणार होतो म्हणजे श्री समर्थ कृपा इलेक्ट्रॉनिक. आणि हे तिकडे मंगलदास गणपती बसतो समोरच आहे. खूप सारे दुकान तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करायला मी तुम्हाला दाखवतोय. तर इकडे देखील खूप सारी व्हरायटी आहे, बघू शकता. अगदी हे सर्व मागे जाळी टाईप तुम्हाला ह्या बल्ब तोरणं पाहायला मिळतात आणि तशी ही सर्व तोरणं आहेत, तर जाणून घ्या. आता नमस्कार.
नमस्कार.
खूप सारी व्हरायटी आपल्याकडे आहे यावर्षी, मस्त आहे ना.
भरपूर व्हरायटी आहे.
आपल्याकडे समजा एक कमीत कमी आपण तोरण जर विकत घेतो एखादं चांगलं एलईडी मध्ये, तर आपल्याकडे किती पासून आहे साधारण?
एलईडी कमीत कमी चाळीस पासून स्टार्ट आहे एलईडी मध्ये आणि राईज लाईट मध्ये पंधरा पासून स्टार्ट आहे.
हा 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 ओके, पंधरा रुपयापासून.
राईज लाईट हो. अशा तुम्हाला भरपूर व्हेरायटी नवीन नवीन भेटतील.
ओके, मी बघितलं तुमच्याकडे असं की फोकस वगैरे आहे, सर्व एलईडी आहे, बल्ब वगैरे आहे, ते तोरण बघतोय. साधारण तुम्ही म्हणता की चाळीस पन्नास वाले कुठले इथून?
हो, हे बघा इथून स्टार्ट आहे अशी. हे सर्व चाळीस आहे, दहा मीटर तीस फूट
ओके, हे सर्व चाळीस वाले ना. हे किती फूट असेल साधारण? तीस फुटाचे आहेत. आणि जसं जसं वाढत जाईल साईज तसं रेट पुढेल ना.
वाढेल तसं रेट वाढेल.
एकदम थोडं शेवटचा आपल्याला तर म्हणतो लास्ट शंभर मीटर खूपच मोठं आहे ना.
शंभर मीटर पण लास्ट. हा,
तर ही काय रेंज असेल आपल्याकडे?
शंभर मीटर लांब साडे नऊशे वाला आहे, साडेआठशे वाला आहे, range आहे तशा.
Okay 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 ओके ओके त्यात मल्टी कलर आहे आणि थोडं असा एक अंदाजे आपण मी समजा घेतो एकदा, तर मग साधारण एक दोन तीन वर्ष आरामात युज करता येईल ना मला,
सिंगल कलर पण आहेत. हा आरामात होतो, क्वालिटी चांगली, एलईडी लॉंग लाईफ असते.
लॉंग लाईफ आहे ना. परंतु वरती बघतो की खूप जणांना बॅकड्रॉप साठी बाप्पांच्या ना असं की हे लाईट लागतात, त्याला आपण काय बोलू शकतो?
हा, हे स्ट्रीप लाईट आहे, हे स्ट्रीप लाईट
ओके, ही आपल्या किती फुटापर्यंत मिळेल अंदाजे?
पाच मीटर पंधरा फूट येते.
ओके, मल्टी कलर पण आहे.
सिंगल कलर पण आहे, मल्टी कलर पण आहे.
आणि किती पण सुरुवात याची?
वन फिफ्टी स्टार्ट आहे.
हा, समोर बघतोय हे एक भारी आहे तुमच्याकडे, हे पण बघतोय. आणि खूप प्रकारचे लॅम्प आणि हे हॉलिजन वगैरे पण आहेत. तर आपण हॉलिजनची सुरुवात किती पासून होईल साधारण?
हॅलोजन तुम्हाला साडेचारशे स्टार्ट आहे.
साडेचार सुरुवात आहे ना. हे बघा, खूप सारे प्रकार आहेत. तर आता आपण तुमच्याकडे असं की यावर्षी युनिक काय आहे यावर्षी आले की येऊन खरेदी करायला पाहिजे?
युनिक मध्ये बघा फ्लावर मध्ये अशी व्हेरायटी आहे बघा. फ्लावर आहे, अशी झुमर आहेत, पुढे झुमर आहे, फ्लावर आहे.
ओके, मस्त मस्त. हे ना, हे छान आहे.
परत हे असं
हा, ते थोडं जास्वंदीमध्ये फुलं आहेत.
जास्वंद असं ह्याच्यामध्ये सेव्हन कलर वाले आता नवीन आले, एका बल्ब मध्ये सेव्हन कलर.
ओके ओके, सप्तरंगी मस्त. अं, बरं, तो खूप जण रिक्वायरमेंट असते की अं, त्यांचा दिवाळी असो, नवरात्री असो, हा पट्टा, रनिंग पट्टा.
हा, रनिंग पट्टा.
हा, तर हे हे एक किती बल्ब असेल अंदाजे?
रनिंग पट्टा वीस फूट लांब सुरुवात आहे.
हा,
वीस फूट लांब आहे ना तुम्हाला साडेचारशे पण स्टार्ट आहे.
ओके, छान आहे, मस्त छान आहे.
हा
आणि तुम्ही डायरेक्टली हे यूज करू शकता आणि असंच मस्त की ठेवू शकता कबोर्ड मध्ये पण. अं, आपल्याकडे झुंबर बघतोय मी आता, तर अं, अंदाजे झुंबरची प्राइस आपल्याकडे किती होऊन सुरुवात आहे?
हा झुमर दोनशे हून स्टार्ट आहे.
ओके, अं, सर्वात छोटीच आहेत.
हम्म. हा सर्वात छोटी साईज दोनशे हून स्टार्ट आहे.
कोणती बोलताय? ओके, हा दोनशे वाला.
हा सिंगल कलर आहे, मल्टी कलर आहे.
हा का, दोन्ही पण सेम, मल्टी आणि सिंगल.
हो हो हे एकच.
आणि नंतर पुढे गेलं जाऊ सर, ते छान आहे.
पुढे थ्री हंड्रेड वाला आहे, थ्री फिफ्टी वाला आहे, असा भरपूर रेंज आहे.
तर दोनशे पासून सुरुवात आहे. छान आहे. अं, ही मी बघतोय जाळी लुक आहे ना पूर्ण.
हा नेट
तर अं, एक अंदाजे अं, जाळी खूप जण लागते, बॅकड्रॉप लागतील कुणीकडे, तर हा
ही दहा फूटवाली आहे, पन्नास फूटवाली आहे. दहा फूटवाली कमीत कमी तुम्हाला साडेचारशे येणार.
साडेचारशे येणार आणि त्याची
हा मग पन्नास फूट लांब येणार तुम्हाला सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
हम्म, वरचं पण चालेल.
हा, छान आहे. वेगळं आपण म्हणजे जसं की एक अं, ओके, हा पण छताला लावू शकतो बॅकड्रॉपला.
हा कुठे लावू शकता, वॉलला, बॅकड्रॉप, बॅक साईडला, वरती सिलिंगला.
काय सुरुवात आहे त्याची?
ही तुम्हाला येणार बाराशे पासून स्टार्ट आहे, बाराशे.
बाराशे ना. मस्त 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 मस्त.
इथे पण आहे
हे बघा, हे असं आहे, हे बघा, छान आहे.
two fifty, two fifty.
जबरदस्त. आणि हे बघा, खूप जण आलेले आहेत खरेदी करायला. अं, एक अंदाज आहे की समजा कोणाला इकडे यायचं असेल तर एक काय सांगू शकता लँडमार्क वर इथला?
लँडमार्क आहे Mangaldas market, kitchen lane garden.
हा, Okay, की डायरेक्टली इकडे येतील ना. आणि तुमच्या दुकानाचं नाव स्वामी श्री स्वामी समर्थ ना?
हा लोहार चाळ, Shree Samarth Krupa.
Shree Samarth Krupa असं दुकानाचं नाव आहे. नक्की या shop ला भेट द्या. खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
ओके.
तर मित्रांनो, आपण मोस्ट ऑफ म्हणजे खूप म्हणजे भरपूर यांच्याकडे इथे, इथे lohar chawl मध्ये इलेक्ट्रॉनिकची एवढी दुकानं आहेत ना, त्यातलं आपण जास्तीत जास्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. दोन ते तीन चार दुकानं तुम्हाला दाखवलेत आणि संपूर्ण तुम्हाला अं, जेवढी जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला. तुम्ही नक्की इकडे या. आता बाप्पांच्या आगमनासाठी अगदी भरपूर म्हणजे कमी दिवस शिल्लक आहे. तुम्हाला जर तुमचा डेकोरेशन करायचं असेल तर एक चार पाच दिवस आहे तुम्हाला यायलाच लागेल. तर खूप सारे दुकान आहेत. आज आपण आहे जसं की एम के लाईट आहे, समर्थ कृपा आहे, इलेक्ट्रॉनिक आहे, त्या लाईन आपण संपूर्ण हे सर्व एक्सप्लोर केलेलं आहे. संपूर्ण लाईनच ती आहे. तर नक्की आपला व्हिडिओ जास्तीत जास्त आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त, अं, तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा, जेणेकरून सर्वांकडे खरेदी करताय. तर भेटू अशा एका पुढे नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.